मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल पाच बोकड आहेत विक्रीसाठी. एक एक करून सर्व तुम्हाला दाखवणार आहे. देवगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला हा पहिला बोकड पहा. चार दात फ्रेश, वय सतरा महिने, वजन सत्तर किलो, उंची बेचाळीस इंच, तानाजी ब्लड लाईन. चार दातावर आहे, सतरा महिन्याचा, वजन सत्तर किलो, उंची बेचाळीस इंच, टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर हा दुसरा बोकड, हा आठ महिन्याचा आहे, वजन बेचाळीस किलो, उंची सदोतीस इंच, तानाजी ब्लड लाईन पाहू शकताय. वजन बेचाळीस किलो, उंची सदोतीस, आठ महिन्याचा आहे. हा पण टॉप क्वालिटी पाहू शकताय. यानंतर हा तिसरा बोकड पहा. उंच माथा, दोन दात, वय तेरा महिने, उंची एकोणचाळीस इंच, वजन पन्नास किलो, पन्नास किलो वजन आहे याचं. दोन दात, वय तेरा महिने, उंच मातामध्ये आहे. पाहू शकता आपण क्वालिटी, टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व बोकड. आणि यानंतर हा चौथा बोकड पहा. हा पाच महिन्याचा आहे, वजन चाळीस किलो, उंची चौतीस इंच, राजा ब्लड लाईन. पाच महिन्याचा आहे हा, वजन चाळीस किलो, उंची चौतीस इंच, राजा ब्लड लाईन. टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो बोकड. आणि यानंतर हा पाचवा बोकड पहा. याचं वय आहे चार महिने, वजन सव्वीस किलो, तानाजी ब्लड लाईन. सव्वीस किलो वजन आहे याचं, चार महिन्याचं आहे, एकदम टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण याची पण क्वालिटी. तर सर्व बोकड तुम्हाला दाखवले आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क नक्की करायचा आहे खालील नंबरवर ऐंशी ऐंशी अडोतीस पंचेचाळीस एकोणीस.